लाडकी बहीण योजना या योजनेच्या विषयी एक खूप महत्त्वाची अपडेट येत आहे पुढे, ते म्हणजे वेबसाईट जी आहे ती वेबसाईट जी आहे परत त्या वेबसाईटवर नवीन अपडेट आलेली आहे आणि ही अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणती अपडेट आलेली आहे, पूर्वी जी आहे म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा या प्रकारची अपडेट दिली होती की वेबसाईट ज्यावेळेस सुरू झाली होती त्यावेळेस, आता तुम्हाला माहीत असावं त्यामुळे सांगतो आहे की परत त्यापूर्वी ज्यावेळेस अपडेट झाली ती एक चार पाच दिवसापूर्वीची घटना, एक तीन चार दिवस झाले असतील, तर त्यावेळेस काही तिथे आपल्याला ऑप्शन दिसत नव्हते. आता नवीन काही ऑप्शन दिसत आहेत हे संपूर्ण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पटपट सांगतो जरा, आपला कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला या गोष्टी कळायला पाहिजे त्या पद्धतीने. बघा काय बदल झालेत वगैरे सर्व सांगणार आहे. परत सांगतो आहे, लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात वेबसाईटवर परत बदल झालेले आहेत. ते बदल नेमके कोणते झालेले आहेत त्याबद्दल मी सांगतो आहे. पहिला मुद्दा बघा की बघा मी तुम्हाला इथे आता पूर्ण लॉग इन वगैरे करायची मी आता तेवढं मी शिकवणार नाही, कारण मी ऑलरेडी ते सांगितलेलं आहे तुम्हाला लॉग इन कसं करायचं वगैरे. आता मी डायरेक्ट लॉग इन करून त्याचे काही स्क्रीनशॉट लावणार आहे मी डायरेक्ट क्लिअर, जेणेकरून तुमचा आणि माझा वेळ वाचावा. बघा पहिला मुद्दा पहिला मुद्दा काय आहे की वेबसाईटवर गेल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही ज्यावेळेस तुम्ही लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर, अच्छा एक मुद्दा बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये आहे की त्या काय करतात, नारी शक्ती ॲपहून फॉर्म भरलेला असतो आणि लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर ते लॉग इन करायचा प्रयत्न करतात, होणार नाही. ऑफलाईन फॉर्म भरलेला आहे आणि वेबसाईटवर जे आपला हे लॉग इन करायचा प्रयत्न करतात, होणार नाही. फक्त कुणाचा फॉर्म लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर पाहता येणार, ज्यांनी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून फॉर्म भरलेला आहे, मग ते मोबाईलद्वारे भरलेला असो किंवा मग एखाद्या कॅफेमध्ये असो किंवा कुठून पण, पण जर वेबसाईटवर भरला असेल तरच तुम्हाला फॉर्मचं स्टेटस पाहता येईल. येऊयात मुख्य मुद्द्याकडे. काय बदल झाला, मी एक तुम्हाला सांगितलं आपलं पहिलं चॅनल होतं तुम्हाला अपडेट देत असतं अशा प्रकारचे पूर्वीचं पण वेबसाईट सुरू झाल्याचं. आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो बघा, ही कोणी तुम्हाला सांगणार नाही, उगाचच विनाकारण तुम्हाला जिथे महत्त्वाचं आहे ते सोडून तुम्ही दुसरीकडेच वेळ घालणार, आज येणार उद्या येणार, त्याच्यामध्ये न पडल्यापेक्षा कामाचंच आपलं समजून घेण्यात मला असं वाटतंय म महत्त्वाचं राहील. पहिला मुद्दा बघा, ज्यावेळेस आपण लॉग इन कराल, तुम्ही पोर्टलवर लॉग इन कराल त्यावेळेस तुमच्या पुढे इकडे I D वगैरे संपूर्ण तुमचा फोटो, आता फोटो तर आजकाल दिसत पण नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त ते ब्लँकच येत आहे. परंतु पुढे बघा ॲप्लिकेशनचं स्टेटस आज पण जे आहे तुम्हाला पोर्टलवरून जर फॉर्म भरला असेल तर पाहता येते. असा ग्रीन जर टॅब असेल तुमच्या तिथं अप्रूव्ड, बघा थोडक्यात सांगतो, ग्रीन कलरचा म्हणजे हिरव्या रंगाचा जर टॅब असेल तर समजायचं तुम्हाला काळजी करायची गरज नाही, सरकाराकडनं तुम्ही शंभर टक्के लाभार्थी आहात. काय कुणाला डाऊट आहे का बोला, शंभर टक्के लाभार्थी आहात. पण आता एक नवीन अपडेट काय आलेली आहे आज घडीला ते सांगतो आहे, ते म्हणजे बघा एक आपण दोन चार दिवसापूर्वी पाहिलं होतं संजय गांधी निराधार योजना, ज्या योजनेच्या अंतर्गत महिन्याला पंधराशे रुपये मिळतात निराधार जे काही लाभार्थी आहेत त्यांना. पण महत्त्वाचं म्हणजे की हे संजय गांधी निराधारच्या बाबतीत जे होतं, पूर्वी येस नोचा ऑप्शन कटला होता, तिथे तो ऑप्शन दिसत नव्हता, पण आता परत तो ऑप्शन आलेला आहे. आणि तो ऑप्शन बघा इथे स्पष्ट तुम्हाला दिसायला पाहिजे की नो असा आलेला आहे. काय नो आलेलं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. नो दिसते तुम्हाला. नोचा अर्थ काय निघेल सांगा? नोचा अर्थ असा की तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी नाही. नो म्हणजे नाही, म्हणजे कशाचे लाभार्थी नाही? संजय गांधी निराधार योजनेचे. आणि जर लाभार्थी असाल तर काय होऊ शकतं? जर लाभार्थी असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही, मी स्पष्ट सांगायलो आहे तुम्हाला. त्यानंतर काही माता भगिनीला इथं नोच्या जागी जर येस आला असेल, मी परत सांगतोय बघा, काहींना येऊ शकतं हेही सांगतोय, काहींना मी पूर्वी पण सांगितलं होतं तुम्हाला, पण ही अपडेट आता परत त्यांनी दिली आहे, काही दिवसापूर्वी दिसली नाही, चार पाच दिवसापूर्वी, आता ही नवीन अपडेट आलेली आहे. इथे जर येस असेल, येस, तर समजा तुम्हाला लाडकी बहीण पैसे योजनेचे पैसे मिळणार नाहीत. पण जर इथे नोच असेल, इथे फक्त नो असेल तर काळजी करायची गरज नाही, काळजी करायची गरज नाही. म्हणजे इथं काय पाहिजे आपल्याला? नो. इथं काय पाहिजे? हिरव्या रंगाचं पाहिजे. कुठे सांगा, कुठे हिरव्या रंगाचं पाहिजे? तर इथे जे आहे, जस्ट वेट, हे बघा इथे हिरव्या रंगाचं पाहिजे, म्हणजे अप्रूव्ड, म्हणजे मंजूर. अप्रूव्ड म्हणजे काय? मंजूर. फॉर्मचं स्टेटस. काही काही माता भगिनींनी मला असं पण विचारलं की सर स्टेटस कसं पाहायचं हेच कळत नाही, फक्त लॉग इन केलं आहे, स्टेटस हे काय इथे लिहिलं की ॲप्लिकेशनचं स्टेटस, ॲप्लिकेशन म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरला त्याचं स्टेटस खाली अप्रूव्ड आहे, झालं स्टेटस तुम्हाला कळालं आहे. पण स्टेटसच्या फॉर्ममध्ये आणखी पण काही गोष्टी दिसतात, जसं की संजय गांधी निराधार योजनेच्या पुढे नो पाहिजे, मी खूप वेळ सांगून झालो आहे. पुढे आता इथे बघा बदल झालेला आहे एक. इथे काय बदल झाला की दोन चार दिवसापूर्वी बऱ्याचशा माता भगिनींनी मला विचारलं ना की बघा सर तिथे जे आहे पैसे दिसत नाहीत वगैरे वगैरे वगैरे. आता पण मला पण काही गोष्टी तुम्हाला इथं बोलायच्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्या म्हणजे बघा, त्यामुळे ह्या अपडेट तुम्हाला गरजेचं असतं. ॲक्शन नावाचा जो टॅब होता तर त्या टॅबच्या अंडरमध्ये इथे बघा, इथे पूर्वी जे आहे रुपयाचा जो आयकॉन आहे असा, म्हणजे रुपयाचं चिन्ह, तर ह्या रुपयाचं चिन्ह पूर्वी नव्हतं, आता परत ते आलेलं आहे. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमचा फॉर्म तुम्हाला दिसणार, संपूर्ण माहिती वगैरे तुमच्या फॉर्मची. पण इथे क्लिक केल्याच्या नंतर पैसे दिसायचे पूर्वी, मग आता पैसे दिसतात का? तर हा तुमचा प्रश्न होता, बऱ्याचशा लोकांनी विचारला. आणि हाही पर्याय दिसत नव्हता, हाही पर्याय आता दिसायला सुरुवात झाली. म्हणजे हा पर्याय नवीन आता अपडेटमध्ये जी अपडेट झाली ना आता, तर त्यामध्ये हा पर्याय एक आला जो पूर्वी गेला होता एक चार पाच दिवसापूर्वी, आणि त्याच्यानंतर हा रुपयाचा जो काही आयकॉन आहे तोही आला. आता बघा महत्त्वाची माहिती तुम्हाला हे सांगतो आहे की ज्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस तुम्ही या रुपयाच्या आयकॉनला इथं असं क्लिक कराल ना असं बोटाने तुमच्या फॉर्मवर, तर त्यानंतर पुढे तुम्हाला अशा प्रकारची माहिती तुम्हाला दिसेल. बघा कशी माहिती आहे इथे आता, हे बघा अशा प्रकारची. आता त्यांचं मी जे काही लाभार्थी आहे त्यांचं नाव जे आहे मी इथं हाईड केलेलं आहे बघा प्रायव्हसीच्या कारणामुळे. ॲप्लिकेशन ट्रान्झॅक्शन हिस्ट्री, इथं त्या तुमचं नाव असेल, जे बी काही तुम्ही तुमचा फॉर्म असेल ना इथं नाव असेल. अमाऊंट ट्रान्सफर्ड, आता इथे यांना झिरो दाखवलेली आहे, किती? झिरो. आता बघा तुम्हाला एक केस पण तुम्हाला समजून जाईल, आता एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. अमाऊंट यांना पूर्वी आहे इथे साडेसात हजार रुपये दाखवले जायचं, किती? साडेसात हजार रुपये. परंतु यांची डी बी टी जी होती तर ती के वाय सी केलेली नव्हती, त्यामुळे जे आहे परत तिथं आता झिरो दाखवत आहे. परत त्यांना हालाकी डिसेंबरचे पण पैसे आले, म्हणजे एकूण किती नऊ हजार रुपये. मग आता म्हणजे साडेसात हजार रुपये आणि प्लस डिसेंबरचे पंधराशे रुपये म्हणजे किती झाले सर्व बघा नऊ हजार रुपये. बरोबर झालं तुम्हाला? म्हणजे बघा पाच हे आठ आणि हे नऊ म्हणजे नऊ हजार रुपये जे आहे जवळपास यांना आले होते. मग आता तुम्ही म्हणाल की मग त्यांचे पैसे झिरो कसे दाखवायला आहे. आता तुम्ही तुमच्या ट्रान्झॅक्शनला जर समजा बघा आता हे शक्यतो आता बघा मी एक मी एक प्रोफाईल इथं लॉग इन करून दाखवलेली आहे, हालाकी आणखी पण काही माता भगिनींची करणं माहिती घेऊन आपण आणखी तुम्हाला एक डिटेलमध्ये त्याबद्दल मी सांगेनच येणाऱ्या टायमामध्ये. पण तुम्हाला इथे पूर्वी पैसे दाखवले जायचे, परंतु आता हे पैसे जे आहेत तिथं दिसत नाहीत. क्लिअर? इथे डेटा नो डेटा फाउंड अशा प्रकारे माहिती तुम्हाला इथे दिसत आहे. नो डेटा म्हणजे यांचे पैसे परत वापस जाऊन जे आहे आ, गेले असतील का, कारण आता त्यांनी ई के वाय सी जी आहे ई के वाय सी त्यांनी मला सांगितलं की ई के वाय सी त्यांची केली नव्हती त्यामुळे त्यांना तसा प्रॉब्लेम आला होता, परंतु तुम्हाला असा प्रॉब्लेम येणार नाही आणि जर आला असेल कोणाला तर सांगा. दुसरा मुद्दा, ई के वाय सी म्हणजे कुठे बँकेमधली के वाय सी म्हणतोय मी. बँकेची के वाय सी पण करणे गरजेची असते का नाही? एखादं खातं जुनं आहे तुमचं आणि त्या जुन्या खात्यावर पैसे गेले तर त्या खात्याची के वाय सी गरजेची असते, कोणी सांगणार नाही तुम्हाला. तुम्ही महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष ठेवा बघा, म्हणजे तुम्हाला पैसे वेळेवर मिळतील. म्हणजे ज्या ज्या माता भगिनींची जर बँक के वाय सी करणं बाकी असेल तर त्यांनी बँक के वाय सी पण करायची असती. कशी करायची? बँकेमध्ये जाऊन के वाय सी करायची असती. कोणत्या खात्याची? जुन्या खात्याची. क्लिअर झालं असेल बघा. आता तुमच्यापैकी किती माता भगिनींना इथे तुम्ही ज्यावेळेस फॉर्मच्या या इथे बघा, आता व्यवस्थित बघा, इथे तुम्ही क्लिक केल्याच्या नंतर म्हणजे रुपयाच्या चिन्हावर क्लिक केल्याच्या नंतर लॉग इन झाल्याच्या नंतर किती माता भगिनींना इथे तुमचं ट्रान्झॅक्शन जे हिस्ट्री आहे ते दाखवत आहे. म्हणजे उदाहरणासाठी कुणाला नऊ हजार रुपये दाखवायला आहे का, किंवा कुणाला साडेसात हजार रुपये दाखवायला आहे का, किंवा कुणाला साडेतीन सॉरी तीन हजार रुपये दाखवायला आहे का, कुणाला साडेचार हजार रुपये दाखवायला आहे का, ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे आपल्याला हे याच्यामधनं कळेल की किती लोकांना नो डाटा फाउंड अशा प्रकारे रुपयाच्या आयकॉनवर म्हणजे आपण ज्यावेळेस आपलं किती पैसे आलेत हे ट्रान्झॅक्शन हिस्ट्री ज्यावेळेस चेक करायचं पूर्वी दिसायचं, परंतु आता दिसतंय का तुम्हाला ते सांगा, कारण की हाही ऑप्शन दिसत नव्हता एक चार पाच दिवसापूर्वी. आता तो रुपयाचा आयकॉन आला, परंतु आता यांची केस वेगळी आहे. तर तुम्हाला असं झालं आहे का, तुमच्या केसमध्ये तुम्हाला नो डाटा फाउंड येत आहे का? पूर्वी तुम्हाला पैसे दिसत होते पण आता नो डाटा फाउंड येत आहे का? आणि जर येत असेल तर नो डाटा फाउंड असं कमेंट्समध्ये सांगा. दुसरा मुद्दा, जर समजा तुम्हाला इथे काही पैसे दिसत असतील, इथे हे बघा तिथे झिरो अमाऊंट दिसेल ना, तर इथे तुम्हाला काही पैसे दिसतील साडेसात हजार नऊ हजार, तर तसे दिसत आहेत का तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे जेणेकरून बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामधला जो काही डाऊट आहे. आता एक मुद्दा तुम्हाला इथे क्लिअर करतो, म्हणजे समजा इथे पैसे नाही दिसले याचा अर्थ की आता समजा यांना पूर्वी पैसे आले होते, त्यांची ई के वाय सी नसल्यामुळे त्यांना प्रॉब्लेम आला होता, ते काही सरकारची चुकी नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर असं वाटत असेल की इथे मला सर आता जे आहे माझे पैसे इथे दाखवत नाही, झिरो म्हणजे माझे आता पैसे भेटणार नाही का, असं नाही, हेही मी तुम्हाला स्पष्ट करतो आहे. त्यामुळे काळजी करू नका. इथे जर झिरो जरी दाखवत असेल तर पूर्वी तुम्हाला तिथे किती पैसे दाखवत होतं हेही तुम्ही सांगा मला, म्हणजे मग मला ते स्पष्टपणे आपल्याला समजेल. आणि यावर आपण आपल्या चॅनलवर पोल पण घेऊ. म्हणजे बघा, तुमचे लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात जे काही छोटे छोटे प्रश्न असतात येणाऱ्या टायमामध्ये तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न येतात तर ते क्लिअर होतील. बऱ्याचशा माता भगिनींचे वेगवेगळे प्रश्न असतात आणि या चॅनलवर डेडिकेटेडली तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींचे जे आहे मी उत्तरे प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न करतो आहे. तुर्तास लक्षात ठेवा, याबद्दल जे बऱ्याचशा माता भगिनींनी आणि बऱ्याचशा लोकांनी विचारलं वेबसाईट अपडेट सांगा, वेबसाईट अपडेट सांगा, त्यामुळे जे आहे आपण खास करून जे आहे या व्हिडिओला, आणि तुम्हाला हे तर माहीत आहे की वेबसाईटवर अपडेट किंवा लाडकी बहिणीच्या वेबसाईटवर किंवा कुठल्याही प्रकारची खात्रीशीर अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देत असतो. उगाचच तुम्हाला आज येणार उद्या येणार अशा पद्धतीची आपल्या चॅनलवर चुकीची माहिती दिल्या जात नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आणखी काही जर तुमचा या मी जे सांगितलं नाही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे नो डाटा फाउंड येत आहे का वगैरे, किती पैसे दिसत आहेत ते पण सांगायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्या व्यतिरिक्त काही जर तुमच्या मनामध्ये जर शंका असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली मला विचारा. धन्यवाद.